भारतीय दलित पॅंथरच्या वर्धापन दिनानिमित्ताने त्याचबरोबर राज्यव्यापी कार्यकर्ता मेळाव्याला हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील पॅंथरने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक जिल्हाध्यक्ष पॅंथर धम्मपाल दांडगे, युवा नेते अमोल भूतकर आणि युवा नेते कपिल भूतकर यांच्यासह भारतीय दलित पॅंथरच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आले आहे.
आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, आपल्याला सर्वांना जय भीम, नमस्कार, आदाब, राम राम. आज भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेचा पंचवीसवा वर्धापन दिनानिमित्त या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस भारतीय दलित पॅंथरचा पंचवीसवा वर्धापन दिन राज्यव्यापी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, महिला बचत गटातील महिलांचा सत्कार, समाजसेवेमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या आणि अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, इंजिनियर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. या मेळाव्याचे उद्घाटक माननीय संदीपानजी भुमरे साहेब, खासदार तथा पालकमंत्री, अतुलजी सावे कॅबिनेट मंत्री, मागासवर्गीय कल्याण मंत्री, अब्दुल सत्तार पणन ओखाप मंत्री, तसेच आमदार प्रदीपजी जयस्वाल, संजयजी शिरसाट इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होणार असून डॉक्टर ऋषिकेशजी कांबळे प्रख्यात साहित्यिक यांचं या ठिकाणी या मेळाव्यामध्ये प्रामुख्यानं मार्गदर्शन लाभणार आहे. या मेळाव्याचं आयोजन जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धम्मपालजी दांडगे, या मेळाव्याचे मेळाव्यामध्ये प्रामुख्यानं उपस्थित राज्य प्रवक्ता ॲडव्होकेट विलास पठारे, राज्याचे प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट सिद्धार्थ गवई, भारतीय दलित पॅंथर वकील संघाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास पवार, लातूर उदगीरचे नगरसेवक तथा राज्याचे उपाध्यक्ष निवृत्ती सोनकांबळे हे प्रामुख्यानं या मेळाव्यामध्ये उपस्थित राहून हा मेळावा यशस्वी करणार असून या मेळाव्यामध्ये काही ठराव पारित करण्यात येणार आहे.
सविनय जय भीम. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये दलित बहुजनांच्या आणि या देशातील प्रत्येक नागरिकांच्या न्याय हक्कासाठी संघर्षमयरित्या कार्यरत असलेलं एक लढवय्या असं संघटन या महाराष्ट्र राज्याच्या मातीमध्ये उदयाला आलं, ते म्हणजे भारतीय दलित पॅंथर. गेल्या चार दशकापूर्वी म्हणजे साधारणतः एकोणावीसशे बहात्तरच्या काळामध्ये स्वतंत्र भारत असताना सुद्धा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही राज्यघटना असताना सुद्धा या देशातील आणि या राज्यातील दलित सवर्णवादाने पेटलेला तो काळ आणि त्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाला कंटाळवाणा आणि त्रासदायक वातावरण त्या काळामध्ये निर्माण झालं. जात्यांध शक्ती, धर्ममार्तंडांनी आणि मनुवादी विचारसरणीच्या पिलावळांनी सर्वसामान्य दीन दलित बहुजन आणि गोरगरिबांवर अतोनात असे छळ केले, अनन्वित असे छळ करून जातीवादाचा त्यांना त्रास देण्याचं काम केलं. आणि म्हणून या जातीवादाच्या या वातावरणाला विरोध की काय, किंबहुना न्याय हक्कासाठी उभं राहिलेलं एक वादळ म्हणजे भारतीय दलित पॅंथर आहे. आणि याच दलित पॅंथरला गेल्या पंचवीस वर्षापासून त्या काळातले लढवय्ये पॅंथर, भारतीय दलित पॅंथरचे आताचे अध्यक्ष आदरणीय लक्ष्मण दादासाहेब भुतकर यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून या शासनाला, प्रशासनाला, महाराष्ट्र राज्याला आणि जातीवादी नराधमांना सडेतोड उत्तर देण्याचं काम लोकशाही आंदोलनाच्या माध्यमातून आणि पॅंथरच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्याच पॅंथरचा येणाऱ्या सत्तावीस तारखेला पंचवीसावा सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या पॅंथरच्या वतीनं आपण साजरा करत आहोत.